पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. राहुरी नगर परिषदेच्या माध्यमातून विविध विकास कामे मार्गी लावली. भविष्यात अनेक कामे प्रास्ताविक आहेत. त्यामुळे बाहेरच्या व्यक्तीकडे शहराच्या कारभाराचा रिमोट द्यायचा की स्थानिक व्यक्तीकडे हे राहुरीकर ठरवतील, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. राहुरी नगर परिषद निवडणुकीच्या सांगता सभेत तनपुरे बोलत होते. सभेच्या प्रारंभी राहुरी मार्केट कमिटी ते मुख्य व्यापारपेठ सभेच्या ठिकठिकाणापर्यंत भव्य रॅली पार पडली. सभेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलेल्या कामाचं व भविष्यातील कामाची यावेळी हर्ष तनपुरे, डॉक्टर संजय भळगट, विक्रम गाडे, डॉक्टर धनंजय मेहत्रे, रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे, डॉक्टर सौ उषाताई तनपुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी मच्छिंद्र सोनवणे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, विजय डवले, डॉक्टर धनंजय मेहत्रे, हर्ष तनपुरे, चाचा तनपुरे, अरुण साहेब तनपुरे, प्राजक्त तनपुरे, चंद्रकांत चितूर, आसाराम शेजू, डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, सौ सुजाता अरुण साहेब तनपुरे, सौ सोनालीताई प्राजक्त तनपुरे, ज्ञानेश्वर पोपळघट, बाळासाहेब आढाव, सुरेश निमसे, विजय तमनर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बापूसाहेब तनपुरे यांनी केलंय.
आहेत. मला लोक त्यावेळेस पॉम्पलेट देताना विचारायचे, तुम्ही लय छान छान लिहिले पण हे होणार आहे का? तर मला आनंद होतोय की आता हे झालंय त्या ठिकाणी पूर्ण. चाळीस वर्षामध्ये एकाच हातामध्ये सत्ता दिली, काय बदल झाला हे विचारणाऱ्यांना मला प्रश्न आहे की तुमच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तरी गावामध्ये एवढा चांगला जर जॉगिंग ट्रॅक असेल तर मी त्या ठिकाणी राजकारण सोडून देईन. एवढं आबाल वृद्ध बाल लहान मुलं महिला वृद्ध माणसं त्या ठिकाणी त्याचा आस्वाद घेत असतात. रोज सकाळ संध्याकाळ गर्दी असते. या जिल्ह्यामध्ये कुठे नसेल एवढा चांगला हा ट्रॅक आहे. याचं देखील पुढे जी चारी जाते, आमच्या मुलुंड माता असेल, दत्तनगर असेल, तिथे देखील चारी बंद करून तिथे देखील असे छान छानसा बगीचा पुढच्या टप्प्यामध्ये करण्याचा आमचं त्या ठिकाणी प्रश्न आमच्या याच्यामध्ये असणार आहे. पूलमध्ये व्यवस्थितपणे सुरक्षितपणे याचा लाभ घेता यावा म्हणून हे बंदिस्त स्विमिंग पूल आहे. काही असं उंच भिंतीने तर वरती बंद असणार, जेणेकरून आमच्या लेडीजला देखील याचा व्यवस्थित उपयोग करता येईल. त्याच्याकरता आणखीन एक दीड कोटी रुपये आपण जास्त वाढवले होते की आमच्या महिला भगिनींचा विचार करून. साधारणपणे आमची सत्ता आल्यानंतर या प्रशासकाच्या भोंगळ ढिल्ल्या कारभारामुळे काम थोडं संथ गतीने चालू आहे. खरं तर आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं, पण आमची सत्ता आल्यानंतर सहा महिन्यामध्ये ठेकेदार इंजिनियरला जरा टाईट करून हे काम सहा महिन्यामध्ये या स्विमिंग पूलचं उद्घाटन त्या ठिकाणी तुम्हाला बघायला त्या ठिकाणी मिळणार आहे.